दिशा सालियनच्या वडिलांना हाताशी धरून राजकारण करणाऱ्यांना लखलाभ असं संजय राऊतांनी म्हटलंय. ठाकरे कुटुंबावर आरोप करणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
घरामध्ये आर्थिक चणचण होती, त्या मुलीला डिप्रेशन होतं, हा त्यांचा कौटुंबिक आणि व्यक्तिगत प्रश्न आहे. त्याच्यावरती आम्हाला राजकारण करायचं नाही. जे आत्ता पाच वर्षांनी तिच्या वडिलांना हाताशी धरून जे राजकारण करतायत ते त्यांना लखलाभ हो. पोस्टमॉर्टम रिपोर्ट कालच आलेला आहे, काही दिवसापूर्वी आला, पुन्हा एकदा प्रसिद्ध झाला, इतर काही गोष्टी येत आहेत. आम्ही समर्थ आहोत, आदित्य ठाकरे समर्थ आहेत, उद्धव ठाकरे समर्थ आहेत, आम्ही सगळे समर्थ आहोत. अशा घाणेरड्या विषयाचं राजकारण करून जे या महाराष्ट्राच्या पहिल्या क्रमांकाच्या कुटुंबावर, ठाकरे कुटुंबावर चिखलफेक करू इच्छितात आणि पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावतात, हा आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आहोत असे म्हणतात, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे करताना, अशी कृत्य करताना, अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करताना त्यांना.